कर्मवीरांचा वारसा, निमगावचा अभिमान. निमगावची ओळख केवळ एका गावाची नाही, ही ओळख आहे कर्मवीरांची, जिद्दीची आणि लोकसेवेच्या परंपरेची. या मातीतून घडलेली प्रत्येक पिढी कर्तृत्वाचा वारसा पुढे नेत आली आहे. त्याच वारशाचा अभिमान आज पुन्हा एकदा उंचावला जात आहे. निमगाव ग्रामस्थांच्या वतीने कर्तृत्व, शिक्षण आणि लोकसेवा यांची सांगड घालणाऱ्या माननीय डॉक्टर सौ योगिता वहिनी अपूर्व हिरे, नगरसेविका, नाशिक महानगरपालिका आणि जनतेच्या विश्वासाने थेट निवडून आलेले, विकासाची नवी दिशा देणारे माननीय श्री सागर मदन हिरे, नवनिर्वाचित थेट नगराध्यक्ष, नांदगाव यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सत्कार म्हणजे केवळ मानाचा शाल श्रीफळ नाही, हा आहे कर्मवीरांच्या वारशाचा सन्मान, निमगावच्या संस्कारांचा गौरव आणि नव्या नेतृत्वावर ठेवलेल्या विश्वासाचा उत्सव. दिनांक 21 फेब्रुवारी 30, शनिवार, वेळ सायंकाळी 5 वाजता, स्थळ महादेव मंदिर परिसर, निमगाव. या मानाच्या सोहळ्याचे सत्कार होणार आहेत माननीय आमदार सौ सीमाताई महेश हिरे, विधानसभा सदस्य, नाशिक पश्चिम यांच्या शुभहस्ते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविणार आहेत माननीय आमदार श्री सुहासअण्णा कांदे, विधानसभा सदस्य, नांदगाव तथा अध्यक्ष, भटक्या विमुक्त जमाती कल्याण समिती, राज्यमंत्री दर्जा. चला, आपण सर्वांनी कुटुंबासह उपस्थित राहून कर्मवीरांच्या या परंपरेला सलाम करूया आणि निमगावच्या इतिहासातील या अभिमानाच्या क्षणाचे साक्षीदार बनूया.